बाई, अ बाई हाय काय घरी? वनिता बाई घरी आहे काय? अं, बाई वंदना, अं, तुझी सासू आहे काय घरी?
हो काकू, घरीच आहे ना, आंघोळ करून राहिले.
हा काय काम होतं तुझ्या सासू संग?
हा काय आंघोळ करून राहिली आत्याबाई, तर तुम्ही एक काम करा, बसा इथं, पाच मिनिटानं येतेच आंघोळ करून, मी जाऊन सांगून देतो तुम्ही आल्या बा म्हणून.
अं, जाऊन सांगून दे मेघाची आई आली म्हणा.
हो हो सांगतो सांगतो. अं, सांगितलं काकू मी आत्याबाईले, येतो म्हणे दोन मिनिटात, आंघोळ झाली म्हणे माई, साडीच घालून राहिली म्हणे मी.
हा हो काय, थांबतो ना मी.
अं, पाणी गिनी पेता काय?
नाही हो, पाणी गिनी नाही पाहिजे, पाणी गिनी पिऊनच आले मी. काम होतं तुझ्या सासू संग, त्याच्यानं चला म्हटलं भेटून घ्या.
हा काय.
वनिताबाई झाली आंघोळ बात्तास? आ मी आली म्हणून घाई घाईनं आंघोळ केली वाटते तुम्ही. नाही हो, आंघोळ झालीच होती माई, अं, साडीच घालत होती, वंदना आली तर सांगाले. हा हो काय, अं, बोल ना कशी काय आली? हा कोणतं काम आहे तुले माया संग? इकडे तर या, बसा तर पहिले, सांगतो मग तुम्हाला. हा या इकडे बसा सोप्यावर. बरं सांग आता, बसली मी सोप्यावर, सांग काय म्हणतं? अं, काही नाही, आज जावं लागते म्हटलं आपल्याला कपडे घेवाले साक्षगंधाचे, तर चाल जा म्हटलं तुम्ही बी. अं, भाऊले पकड जा संग. हं आता आमचं कोणतं काम हो तिथं? हा चालले जा ना तुम्ही, जावा जावा चालले जा, अन पोराले घेऊन जाय. अं घरच्या घरीच तर तुम्ही पाच सहा जण आहे, अन आमचं कोणतं काम हो तिथं, कपडेच तर घेणं आहे, चालले जा. नाही ना वनिताबाई, हा सगळ्या कामात तुम्ही पुढं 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 पुढं, हा तुमच्या अनस रिश्ता जोडला आणि आता तुम्हीच नाही येत काय बा? हा असं नाही जमत, तुम्हाला चालाच लागन. अं, तुम्ही नाही यान तर कसं होईन मग? हा तुम्ही राहता तर बोला चालाले ठीक राहते. हा चला ना, आता तुमच्या ओळखीचेच आहे ते. माई बी कायले ओळखीची आहे गो ते उषाबाई. हा शांताबाईची आन भेट झाली बा तिच्या संग. हो काही असो, पण तुम्ही चला म्हटलं, चला ना, तयारी करा, तुमची आंघोळ तर झालीच. हा अकरा वाजता जा लागते, गाडी सांगितली आहे स्पेशल, तर चाललो जाऊ. अं, काय हो माय म्हणतं नाही होतं, पण आता तू म्हणून राहिली तर येऊनच जातो.
अं, चालले जा ना आत्याबाई, आता एवढ्यानं बोलावाले आले काकू, चालले जा, काय गाडीत बसूनच जाणार आहे ना, आणि स्पेशलच गाडी आहे, इकडे तिकडे कुठं उतराही नाही लागत.
नाही तर काय मग, स्पेशलच गाडी आहे, गाडीत बस नाही आणि डायरेक्ट जा नाही आपल्याला, कुठं नाही जा लागत, इथं वरुडलेच जाऊ आपण. अच्छा अच्छा, तिथूनच घेते काय कपडे? अं, हो तिथूनच घेतो ना, तिथूनच घेतो म्हणे पोरवाले, तर आपल्याला तिथंच जावं लागते. तर निघाच्या पहिले आपल्याला फोन येईन द्यायचा, नाही तर मग आपण लावून सांगून देऊ का आम्ही निघालो बा म्हणून, मग अं, ते तिकून निघून जाईन. हो तर मग कपडे पोरासाठीच घ्या लागेल ना? हो आपण पोरासाठी घेऊ आणि ते पोरीसाठी घेईन. अच्छा, तर तिकून कोण कोण येऊन राहिलं मग? अं, तिकडचं काही माहीत नाही बा मले कोण कोण येईन तर, दोघंही जण येईन आणि पोरगं येईन, हे तिघं जण तर येणारच आहे. आणि माहीत नाही मग आतो बहीण घेईन असन तर, आतो बहीण येऊ शकते, नाही तर मग पोराची आत्या येऊ शकते.
अन शांताबाई शांताबाई नाही येणार काय? नाही, शांताबाईले सांगितलंच नसन ना. अन शांताबाईचं गाव दूर पडते ना, त्याच्यानं काय माहीत बा सांगितलं का नाही सांगितलं, नाही तर होऊ शकते, येऊ बी शकते, काही सांगता नाही येत. तुम्हाला गेला होता काय शांताबाईचा फोन? नाही, मला तर नाही आला शांताबाईचा फोन. नसन सांगितलं शांताबाईले, नाही तर लावला असता तिनं मले. उद्या येऊन राहिली मी म्हणून सांगितलं असतं तिनं, नसन सांगितलं शांताबाईले. हो आता जाऊन पाहू कोण येते कोण नाही. आपण तर आहे म्हणा, आता आम्ही चौघ जण, माहीत जाऊ येते नाही येत काय माहीत. तिले मिन्नत्यास करा लागते, चालावं बाईन चालावं बाई, नाव नाही ऐकत ते बी. आम्ही चौघं, तुम्ही दोघं जण, सहा जण आणि माय भासरे, असे सात जण होतो आपण. नाही माहीत यायले नाही पकडत, यायचं कोणतं काम आहे तिथं, कपडेच घ्यायचं आहे आपल्याला. हा काही साक्षगण लावायचं नाही आहे, तर मीच येतो, यायले नाही पकडत. बरं तुम्हीच चाल जा मग, जेवण खाऊन करून तयार राहा म्हटलं. बरं ठीक आहे ना, जेवण खाऊन करून तयार राहतो मी. आणि गाडी आल्यावर एक वेळा फोन लावून देजो मले, येतोच मग मी तुझ्या घराजवळ. ठीक आहे ना, लावतोच मी फोन. हो हो.
आई प्रीती ताईला लावू काय फोन? हा प्रीती ताईला घेऊन जाऊ कपडे घेवाले.
कालच काऊन नाही सांगितलं रे मग? हा कालच सांगितलं असतं प्रीतीले, तर आतापर्यंत आली नसती काय ते. हा आता नऊ वाजले आणि कधी तयारी करन ते? हा आणि कधी येईल?
नऊच वाजले ना, तर आपल्या घरी कायले बोलावू, तयारी करू डायरेक्ट तिथंच आहे म्हणा दुकानात.
लावून पाय मग फोन, काय म्हणते तर बोलावून घे दोघाले. हा प्रीतीले बोला आणि जाऊले बोलावून घे.
हो बोलावून घेतो आणि मग इथं घेऊन येऊ प्रीती ताईले, राहील मग दोन तीन दिवस है ना साक्षीगण होईपर्यंत.
लावून पाय ना मग फोन लावून पाय काय म्हणते तर.
हो हो लावून पाहतो. हॅलो हॅलो, मी बोलून राहिलो जिजाजी, सूरज. हा हा बोल ना सूरज, बोल बोल. अं, काय करून राहिले? अं, काही नाही, आत्ता चहा नाश्ता झाला, बसलोच होतो, तू या फोन आला तर चला म्हटलं बोलून घ्या, काय म्हणतो बा. हा काय तर मी असा म्हणत होतो, आज येता काय म्हटलं वरुडले कपडे घेवायचे आहे साक्षगंधाचे, तर या म्हटलं दोघही जण ताईले घेऊन. आता वेळेवर वेळेवर नाही जमत ना, पहिले सांगितलं असतं त्या तर आलो असतो आम्ही. हा आता कामं गिमं व्हायचेच आहे तुझ्या बहिणीचे, करून राहिली ते स्वयंपाकी व्हायचा आहे. हा काय तरी पहा ना, हा जमत असन तर येऊन जा, स्वयंपाकही बनवू नको म्हणा ताईले. हा इथं वरुडात आल्यावर मी तुम्हाला हॉटेलात घेऊन जाईन जेवण करायले. नाही ना, पण आंघोळा कपडे हे ते लय कामं राहते ना. हा अजून तर कामच करून राहिली, कामं व्हायचीच आहे. पहा ना भाऊजी, जमत असन तर येऊन जा, कोणीच नाही आहे ना, आई आहे बाबा आहे मी आहे, आम्ही तिघच जण आहे म्हणून म्हणत होतो या बा तुम्ही बी. आता ते माहित नाही कितीक जण येते काय नाही पोरीवाले, त्याच्यानं म्हटलं ते जास्त येईन, आपण दोघं तिघं जाव तर चांगलं नाही वाटत. ते तर आहे म्हणा, पण चालले जाणं काय होते. आज काही जमत नाही आणि उद्या येणारच आहे आम्ही सगळेजण, उद्या येतोच आम्ही संध्याकाळपर्यंत.
कुठं येतो म्हणते हे? कोणासंग बोलून राहिले? कोणाचा फोन होय वा?
अं, सूरज घे, तुझी बहीण आली, बोलून घे. अं, बरं द्या ना भाऊजी, द्या द्या, बोलून घेतो ताई संग.
अरे सूरज होय का? सूरजले म्हणून राहिले ना उद्या येतो म्हणून, आणि काल मला म्हणत होते का साक्षीगंधे तूच जा, मी नाही येत. आता आले वाटते जाग्यावर.
हॅलो, हा सूरज बोल ना.
आज अ, कपडे घ्यायला चाललो आम्ही, तर ये अ, सामानत होतो मी.
हा काय पण जमत नाही ना रे आता आमचं. हा, कालच कोण नाही सांगितलं त्या, नाही तर आलो असतो बा आम्ही. आता वेळेवरच फोन केला, त्या वेळेवर नाही जमत ना, चालले जा ना तुम्ही. आता ते भाऊजी तर म्हणूनच राहिले ना उद्या येतो म्हणून, येतो आम्ही संध्याकाळपर्यंत. अं, चालले जा ना आता, आत्या आहे, मामाजी आहे, तू आहे, हा आहे ना तुम्ही घरच्या घरी तिघ जण.
अं, बरं ठीक आहे मग आम्ही तिघच जातो.
हो चालले जा, काय होते.
अं, बरं ठीक आहे मग ताई, ठेवतो फोन.
हो ठेव मग. उद्या जातो काय मग आपण?
हो चाललो जाऊ ना, चाललो जाऊ. आता सूरजही म्हणत होता या भाऊजी या भाऊजी, हा जाऊ नाही तर कसं वाटन त्याले का पाय बा येत नाही, हा कामाकाजात जाच लागते, तर चाललो जाऊ ना.
अं, बरं ठीक आहे ना, करतो मग मी उद्याची तयारी.
हो हो कर मग.
अं, काय म्हणते सूरज? आ काय म्हणून राहिले प्रीती?
अं, नाही म्हणते आता वेळेवर नाही जमत म्हणते, कालच फोन लावला असता तर आलो असतो म्हणे, आता वेळेवर अंग पाय लेकरं हा मग नाही जमत म्हणे.
मग मी तर तेच म्हणत होती, हा कुठं जावाचं राहते तर एक दिवस पहिले सांगा लागते, हा वेळेवर नाही जमत ना.
हो तेही आहे, पहिले सांगितलं असतं तर त्या त्याच्या तयारीत राहते मग.
अं, नाही तर काय. बरं कर मग लवकर लवकर तयारी कर, आपणच चाललो जाऊ.
हो माझ्या मित्राला घेऊन घेईन संग, चौघ जण चाललो जाऊ आपण.
अं, ठीक आहे ना, कर मग लवकर लवकर तयारी, अकरा वाजता निघून जाऊ. अकरा वाजता काय ले, अकरा वाजता तिथं पोचा लागते आपल्याला.
हो तर दहा वाजता निघा लागते मग.
अं, हो हो.
अरे बाबू, आई कुठं गेले? आई काय इकडे गेली वंदनाताईच्या घरी. तिथं काय ले, कोणतं काम आहे तिथं? अं, काहून त्या काकुले नाही न्या लागत काय संग? तर जातो म्हणे अन सांगतो म्हणे वनिताबाईले का चाल जा बा. अच्छा अच्छा तिले हो रे, हो बरोबर आहे ना, दोघालेही सांगायला गेली असन तू आई. हो त्याच्यानं म्हणे लग्न जुळलं तर त्याला घेऊन जाऊ म्हणे, आता कपडे घ्यायला चाललो तर तर सांगतो म्हणे अकरा वाजता पोचा लागते बा आपल्याला, तर करा लवकर लवकर तयारी. असं असं हो, दहा वाजता येईन गाडी तर दहा वाजता निघा लागते मग आपल्याला. तू यायची झाली काय तयारी? अं, नाही आईची तयारी व्हायचीच आहे, सांगायला गेली नाही, आता तिकून आल्यावर करतो म्हणे. हा हो काय आली म्हणजे लवकर तयारी करायला लाव, हा लवकर चाललो जाऊ, नाही तर मग ते लोक येऊन जाईन तिथं अन वाट पाहिन. बाबा आली नाही? आली काय सांगून?
हो सांगितलं ना, तर बाईच येऊन राहिली, ते भाऊ नाही येऊन राहिले.
अं, काहून ते भाऊ काहून नाही येत? दोघाले सांगायला पाहिजे होतं चाला बा म्हणून.
अ नाही येत म्हणे, कपडेच घाले जा लागते, तर मीच येतो म्हणे, ते कामी चालले म्हणे कुठं तरी.
हा हो काय, बरं ठीक आहे ना, सांगितलं मग दहा वाजता निघा लागते म्हणून.
हो सांगितलं ना, तर त्याची आंघोळ वांगड झाली त्या बाईची, फक्त ए, गाडी आल्यावर एक वेळा फोन लावजो म्हणे, येतोच म्हणे मग मी तुझ्या घराजवळ.
अं, बरं बरं चला ना मग लवकर चाललो जाऊ, तू बी जेवण खावण करून रेडी राह, हा गाडी कधी येऊ शकते आता.
हा, ठीक आहे ना. आणि तुमची वहिनी येते का नाही येत?
वहिनी येऊन राहिली, बोललो मी वहिनी संग, तर वहिनी येते, भाऊ नाही येत. भाऊ आज अं, ते कुठं चालले का मी.
असेच तर आहे मग हे दोघं जण. हा त्याला समजत नाही का आता कपडे घ्यायचे आहे बा साक्षगंधाचे, दोघही जण याले पाहिजे होते. हा आता घरचेच होय ना, असं थोडी आहे का बाहेरचे कपडे घेऊन राहिले बा म्हणून. हा गावातल्या लोकांचे असेच करतीये, एक येते तर एक नाही येत. हा वहिनी येईन तर भाऊ नाही येणार, भाऊ येईन तर वहिनी नाही येणार, म्हणजे असे कसे बिजी राहते हे? हा यायलेच कामं आले काय?
जाऊ दे ना, समजलं ना आता मले. हा आता आपण तसंच करत जाऊ. हा मी जात जाईन तर तू नको जात जाऊ, तू जाशील तर मी नाही जाणार, आपण तसंच करू आता.
हो ना तशीच करतो मी आता. त्याच्या घरी कार्यक्रम राहिला पाहिजे कायचा, सांगतो मग मी बी मी बी चालली जाईन कुठं पाहूनपणा, येणारच नाही पंधरा दिवस.
अं, बरं जाऊ दे, येऊन राहिली ना वहिनी, कर मग लवकर लवकर तयारी कर, चाललो जाऊ. चल रे, चालतं ना, कर ना मग तयारी.
अरे मेघा झाली तयारी?
होय, तूच तर म्हणत होती लवकर लवकर काम कर, लवकर जायचं आहे, लवकर तयारी कर, तर झाली माझी तयारी. अं, चांगली दिसून राहिली ना साडी?
अं, काहून साडी ड्रेस काहून नाही घातला? हा मग अजून म्हणशील नाही बरोबर चालता नाहीये, तिकडे पदरच घसरते. हा आणि इकून साडी वरच झाली आणि खालीच झाली. हा माया माग पोंगाडं लावशील.
नाही लावत ना, घातली मी ना बरोबर घातली साडी, चांगली दिसून राहिली ना साडी?
हो हो चांगली दिसून राहिली ना साडी, ड्रेस घालायला पाहिजे होता पण.
हं, राहू दे ना आता, कोण कोण येते ना काय नाही, आता पाहुणे घेऊन राहते तर ड्रेस घालून चांगले नाही वाटत मले, त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या साडीच घालून घेतो. अन तसंही आहे तिथं गेल्यावर मले कोणते भांडे घासा लागून राहिले, हा कामं करा लागून राहिले का मले, झाडू लावा भांडे घासा, हा जाऊन चुपचाप दुकानात बसणंच आहे.
हो तेही आहे, दुकानात बसणं कपडे घेणं आणि चाललं अजून घरी.
करणार आहे लवकर लवकर तयारी करणं चालत नाही काय?
झालीच आहे बाई माई तयारी, शर्ट घातलं म्हणजे झालं, मला काय करा लागते, मी असाच चांगला दिसतो.
बरं.
हॅलो हा बोला मंगलाबाई, निघाले काय? हो निघतो आम्ही आता, गाडी आली आता गाडीत बसतो आणि निघतो म्हटलं आम्ही आता पाच मिनिटात. असं असं ठीक आहे ना, आम्ही निघतो मग आता. हो हो तेच म्हटलं, आम्ही निघून राहिलो तर सांगून द्या बा एक वेळा तुम्हाला. अं, ठीक आहे ना ठीक आहे, आमची तयारी झाली आता आम्ही निघतो. ठीक आहे मग. हो हो पोचल्यावर लावतो तुम्हाला फोन, तुम्ही जर पोचाल तर तुम्ही लाव जा. हो हो तुम्ही जर पोचले वरुडले तर तुम्ही फोन लावा आणि आम्ही जर पोचलो तर आम्ही लावन मग. बरं बरं या मग भेटू. हो ठीक आहे.
अं, निघाले म्हणते काय?
हो ना निघाले ना, आत्ताच आला होता पोरीच्या आईचा फोन, निघाले ते. चला ना, हा आपणही चाललो जाऊ.
अं, ठीक आहे ना, आपण गाडीवरच जाऊ आहे, स्पेशल गाडी काही करणं परवडत नाही तिघा चौघाले. हा दोन गाड्यावर तर जाणं येणं होऊन जाते.
हो तुझे बाबा ना मी एका गाडीवर, अं, तू आणि तुझ्या मित्र एका गाडीवर, दोन गाडीवर तर होऊन जाते.
अं, नाही तर काय मग बिनफालतू कायले दोन अन तीन हजार रुपये भाडं द्या इच्छा इथं.
नाही नाही जास्त राहिलो असतो आपण सात आठ जण तर जमलं असतं गाडी सांगणं, पण आता राहू दे ना, जाणं होते गाडीवर. कुठं गेले तुझे बाबा?
तयारीच तर करून राहिली आई, घरातच तर आहे बाबा.
चला ना वा, झाली नाही काय तयारी सूरजचे बाबा? चला म्हटलं.
झाली ना माझी तयारी? कसा दिसून राहिलो मग मी? हा मस्त दिसून राहिलो ना, एकदम हँडसम.
अव तुमच्या लग्नाची खरेदी नाही चालू आहे, हा पोराच्या लग्नाची खरेदी चालू आहे. तुम्ही कायले मटकत राहताय? हँडसम दिसून राहिलो काय अन कसा दिसून राहिलो काय, माझे कपडे कसे दिसून राहिले?
आता इनबाई येऊन राहिली तर चांगला नाही दिसलं पाहिजे काय सूट बूटनं?
अच्छा अच्छा, तर तुम्ही कपडे घ्यायला नाही चालले मग? नाही फक्त इनबाईले पावाले चालले काय? हा इनबाईले पावाले याच असन तर राहू द्या, येऊ नका तुम्ही. हा घरीच राहा, आम्ही जातो दोघ दोघ जण.
ह आता दोघी दोघी येऊन राहिल्या म्हणते, लहान इनबाई मोठी इनबाई. हा तर थोडंसं काही तर वाटलं पाहिजे का इनभाऊ चांगला आहे बा म्हणून, हा मालदार आहे म्हणून.
हो बाकी सगळं सोडून तुम्हालाच पाहिजे ना, त्या दोघी जणी तुम्हालाच पावाले घेऊन राहिले. हो ना, तर एका घंट्यापासून तयारी करून राहिले. चाला ना, चालत नाही काय? आत्ताच आला होता इनबाईचा फोन, येत नाही काय म्हणे.
आई तसं नाही म्हटलं आत्याबाईनं, आम्ही निघालो तुम्ही बी या.
हो तेच ते, तर चला ना मग पटकन, इथंच क्रीम पावडर लावून राहिले पोरी बारीवानी.
अं, चला ना बाबा मग पटकन. हो हो चाल ना.
चाल ना रे तू, हा तू कायची वाट पाहतं, चाल ना आता पटकन.
हो आई येतो ना येतो, तुम्ही चला मी तुमच्याच मागे येतो, लॉगी लावून माझ्या मित्राची वाट पाहतो. येतो म्हणे तो पाच मिनिटानं, मित्राला घेऊन येतोच मी.
बरं बरं ये.
अरे वा, आज मेघा येऊन राहिली, मग आज भेट होईन मेघाची अन माई. पंधरा तारखेला साक्षगण होऊन जाते, साक्षगणच्या दिवशी देऊन द्या लागन मोबाईल. मित्र तर आहेच संग, मित्राले सांगून देईन का वहिनीले मोबाईल द्या लागते, बरोबर देऊन देजो. मग बोलणं चाललं होत जाईन आमचं मोबाईलवर. आता किती दिवसापासून लग्न जुळलं पण बोलणंच नाही होत. बोलाले पाहतो तर कधी आई फोन उचलते, तर कधी बाबा फोन उचलते, तर कधी भाऊ फोन उचलते, हेच चालू आहे. चला चांगला तर दिसतो ना मी? हो चांगलाच दिसतो. मावर हे कपडे मस्त सूट होते, व्हाईट कलरचं शर्ट आणि ब्लॅक कलर पॅन्ट. चला आता गाडीची चाबी घेतो आणि निघतो मी.
लावून पहा ना लीलाधर भाऊले फोन, कुठं पोचले काय पोचले का रस्त्यानंच आहे? हा लावून पहा, आम्ही पोचलो म्हणा.
अं, बरं ठीक आहे ना, लावून पाहतो ना.
हो सांगून द्या म्हणा, आम्ही इथंच आहे म्हणा रोडवर उभं.
अं, हो हो, तर मी हे म्हणत होतो, अं, चला नाही तर दुकानात. हा दुकानात गेल्यावरच लावू फोन.
इथंच लावा ना भाऊ फोन, दुकानात कायले चालता? हा दुकानात अजून गिराईक गिरायते तर गर्दी होते. हा आपण अजून जाऊन बसा तिथं अर्ध्या घंट्या पहिलेच. नाही तर काय मग आले असन तर ठीक होईन, आणि जर येवाचे असन तर काय मग अर्धा एक घंटा वाट पाहत बसाव काय दुकानात? हा चांगलं नाही वाटत, त्याच्यापेक्षा इथंच कुठं बसू नाही काय, इकडे कुठं अं, रोडवर.
हो लेकाले ते बरोबर आहे तुमचं. दुकानात आपण चाललो जाव आणि तिथं गर्दी होईन नाही काय आपल्या यानं.
हो आणि ते आल्याशिवाय तर कपडे काही घेणं नाही होणार. हा आता पोरासाठी तो त्याच्याच पसंत कपडे घेईन.
बरं बरं लावतो मग मी फोन लावतो आणि विचारून घेतो.
हो लावा लावा.
हॅलो, हा मामाजी बोला. अं, कुठपर्यंत पोहोचले म्हटलं तुम्ही? आलो ना मामाजी, आलो आम्ही केदार चौकात पोहोचलोय, इथंच थांबलोय केदार चौकात. तुम्ही कुठं आहे? आम्ही आलो ना, आता दहा मिनिट झाले पोहोचलो आम्ही, तर तुमचीच वाट पाहणं चालू आहे. इथंच आहे आम्ही रोडवर.
बाबा नाव सांगा, इथं उभा आहे रोडवर, म्हणजे रोड तर जिकडे पा तिकडे रोडच रोड आहे. ठिकाण सांगा कुठं आहे?
अं, रोडवर म्हणजे तरी कुठं आहे तुम्ही?
रोडवर म्हणजे कुठं आहे मामाजी? डेपोत आहे, तहसील जवळ आहे, मुलताई चौकात आहे, पांढुर्णा चौकात आहे, कुठं आहे म्हटलं नेमकं?
अहो पांढुर्णा चौक होय, पांढुर्णा चौक सांगा.
अ, इकडेच आहे, पांढुर्णा चौक आणि केदार चौकाच्या मंदातच आहे आम्ही. ते सेल नाही आहे काय, न्यू घर संसार, असं असं तिथं आहे काय? तर या ना मग, इथंच आहे आम्ही केदार चौकात, या. आई आहे, बाबा आहे, इथंच आहे आम्ही केदार चौकात, या मग तुम्ही. अ, बरं बरं, येतो येतो, तिथंच थांबा मग त्या पुतळ्याजवळ. हो हो. अरे आई बाबा बी पुढं पुढंच जाते, थांबतही नाही. आई थांब ना, बाबा थांबा.
अं, काय म्हणते भाऊ, आले म्हणते?
हो हो, पोचले ते, लय वेळचे पोचले, इथं केदार चौकात आहे, वाट पाहून राहिले.
अं, बरं चला ना मग तिकडेच चला.
हो हो, चला मग.
मेघा, जाताना तर सामान पाहू बरं घरच्यासाठी.
हो आई, पाहू ना, कप घेऊ आई चांगलेवाले मस्त.
हो पाहू ना, जे जे सामान पाहिजे ते ते घेऊन घेऊ ह्या सेलमधून. हा सगळं सामान आहे इथं.
हो घेऊन घेऊ ना.
चला ना पटकन, काहून थांबल्या, चला लवकर.
आई बाबा बोलावून राहिले, चाल पहिले कपडे घेऊन घेऊ आणि वापस जाताना येऊ इथं, हा याच दुकानात.
हो येऊ ना येऊ, अं, चला मग.
सुरत अं, कुठपर्यंत पोचले म्हणे? इथंच आहे बाबा, केदार चौकातच आहे, येते आता दोन मिनिटात येते.
काय माहित आता केदार चौकात आहे का तिकडे पांढुर्णा चौकात आहे. हा आलो आलो म्हणते आणि येऊन तर नाही राहिले रे.
आई तर टाइम लागते ना, थांबून जाय दोन मिनिट, हा पाच मिनिट थांब, सांगितलं त्याले आम्ही इथं आहे म्हणून.
हा काय येऊ दे मग त्याला, येऊ दे मग दुकानात जाऊ.
हो हो, नाही तर एक काम कर ना, एक वेळा फोन लाव आणि विचारून घे, केदार चौकातच येऊन राहिले का डायरेक्ट दुकानात अं, जाऊन राहिले. हा नाही तर चालले जाईन दुकानात आणि आपण इथंच उभं राहू. बाबा लावला होता फोन, आता काय दहा दहा वेळा फोन लावू काय? हा पाच मिनिट वाट पा, नाही आले तर लावू मग फोन. हा दहा मिनिट वाट पा. हो ते आहे, दहा दहा वेळा फोन लावणं चांगलं नाही वाटत. बरं थांबून जाय मग, दहा मिनिट थांबून जाय, वाट पाहू. हो वाट पाहू, सांगितलं ना इथंच थांबतो म्हणून आम्ही पुतळ्याजवळ. असं असं. नमस्कार. नमस्कार नमस्कार. अं, लय वेळचे आले काय भाऊ तुम्ही? नाही नाही, दहा मिनिट झाले आम्हाला आले. असं असं, आम्ही आत्ताच आलो. बाप रे, मेघा किती सुंदर दिसून राहिली, ब्युटिफुल, एक नंबर दिसून राहिली. साडी घातली मेघानं तर गुलाबी कलर मस्त दिसते. सूरज भाऊ, पोरीवाले तर लय लोक आले, पाच सहा जण आहे. हो ना, पाच सहा जण आले कपडे घेवाले, काय माहित कितीचे कपडे घेऊन मागतेत आपल्याला. हो ना, आणि आपण चौघच जण आलो, ते पाहा सहा जण आले. कोण कोण होतं? जे समोरचे आहे ते तर माझ्या सासरे बुवा होय, आणि मागची आहे ते सासू आहे, मोठी सासू, आणि तो पोरगच आहे तो माझ्या साया होय. आणि मागच्या ज्या काकू आहे चष्मा लावून, त्यानंच लग्न जोडून दिलं ना, वनिता काकू. अच्छा अच्छा. आणि ते तुझी वहिनी आणि वहिनीची आई.
असं असं वहिनीले तर ओळखतोस. हो अं, चालाचा मग लीलाधर भाऊ. हो चला ना चला, कपडे घ्यायला बी टाईमच लागते ना. चला मग लवकर चाललो जाऊ आणि घेऊन घेऊ कपडे, मग अजून शिवाली टाकायचं आहे ना. हो चला मग.
चला इनबाई. हो हो चला चला. उषाबाई शांताबाईले नाही आणलं काय? नाही शांताबाई आल्याच नाही ना, अन जमती नाही ना तेवढ्या दुरून येणं, त्याच्यानं आल्याच नाही. आता म्हटलं ह्या वेळेस आपणच चाललं जा कपडे घ्यायला, लग्नाचे कपडे घेऊ तेव्हा आनंद ना शांताबाईले. हो हो तेव्हा आणजा लग्नाच्या कपडे घ्यायच्या वेळेस. चांगलं झालं ना तुम्ही आल्या तर. हो मी येणार नाही होती पण मंगलाबाई चाला ना, वनिताबाई चाला ना, आता तुम्ही म्हणत होत्या मग आता चालत नाही काय, ज्या लागल्या माया मांग सकाळपासून तयारी करा तयारी करा, दोघंही चला म्हणे, पण माहीत यायले काम होतं त्याच्यानं ते काही आले नाही. म्हटलं मीच येतो पुढच्या वेळेस येईन म्हटलं ते. असं असं चांगलं झालं ना आले तर.
अं, चला मग आई.
हो हो चाल ना.
अं, या या बसा. बोला कोणासाठी कपडे पाहिजे? भाऊ साक्षगंधासाठी कपडे घ्यायचे होते, तर पोरासाठी पाहिजे आणि पोरीसाठी पाहिजे, तर भेटून जाईल ना चांगले कपडे? अरे वा वा, काहून नाही, भेटून जाईन भेटून जाईन. कालच आला नवीन माल दुकानात, दाखवतो तुम्हाला चांगले चांगले कपडे दाखवतो. या ना बसा बसा बसा, दाखवतो तुम्हाला चांगले चांगले कपडे दाखवतो. अं, वनिताबाई पोरीला आवाज द्या ना, सोनबाईला आवाज द्या ना, कुठं गेले?
अमाय मेघानं मेघाची माय कुठं राहिली? या दोघीच जणी हारपल्या काय? नाही खाली होत्या, काहीतरी पाहत होत्या खाली.
अं, द्या ना आवाज, पोरीच्या पसंतच घ्यायला लागेल ना आता साडी.
हो हो पोरीच्या पसंत नाही तर काय मग, पोरीच्या पसंत घ्या लागन ना भाऊ. तिघी जणी खालीच आहे वाटते, काय करून राहिल्या तर. कुठं गेल्या होत्या हा कुसुमबाई आणि त्या दोघी जणी कुठं आहे? येऊन राहिल्या ना, येऊन राहिल्या मायास माग. ये ना म्हणा लवकर मेघाले, साडी पसंत नाही करन काय ते. हो येते ना येते.
अं, भाऊ म्हटलं पोरासाठी कपडे कुठं भेटत? अं, खाली भेटन ना, पोराचे कपडे खाली भेटते. अं, ठीक आहे ना, आम्ही खाली पोराचे कपडे पाहून घेतो. अं, ठीक आहे ना, चला आपण खाली चाललो जाऊ आणि बाया बाया अं, साडी पाहून घेते. हो हो चला ना खाली चला. अन भाऊ म्हटलं साडी चांगली दाखव जा. हो दाखवतो ना दाखवतो. बरं दाखवतो. अरे यार मेघा नाही आली, कुठं अटकली तर? अरे आली आली, दिसली मेघा. अरे दिल्ली तिनं स्माईल दिल्ली दिल्ली मीनं स्माईल दिल्ली तर तिने स्माईल दिल्ली. चला आता खाली जातो. आई चांगली साडी पाहिजे हा, पाच सहा हजारापर्यंत, सस्ती सुस्ती नको घेऊन देऊ, नाही तर इज्जत डाऊन करशील.
पाहतो ना पाच एक हजारापर्यंत, जास्त महागाची कायले घेतं. हा साक्षगणच आहे, लग्नाची साडी घेऊ मग आठ एक हजारापर्यंत.
अं, ठीक आहे, नाही पाय मग अं, पाच हजारापेक्षा कमी नको पाहिजे हा, पाच हजाराच्या वरी गेली शंभर दोनशे ना तर चालते, पण चांगली साडी घेऊन देजो.
समजते रे तेवढं तर मले समजते, शंभर दोनशे खालीवर होतेच.
अं, चाल मग.
हो जाय, आणि तू बी जास्त महागाचे कपडे नको घेजो. हा त्याच्याजवळ पैसे हाय नाही आहे, हा घेऊन देईन तर घेऊन घेशील, नाही तर सात आठ हजाराचा ड्रेस. हा तू सस्ता सुस्ताच पाय चार एक हजारापर्यंत.
आई मी महागाचा नाही घेत, मी स्वस्ताच पाहतो, पाच हजाराच्या अंदर अंदरच पाहतो, अं, चार एक हजारापर्यंत.
हो तेच म्हटलं, जास्त महागात काय आले पाडावते जास्त खर्चात. एक तर त्याच्या मागं एवढं मोठं खर्च आहे साक्षगणाचा, जेवणा खावण्याचं याचं त्याचं.
हा त्याच्यानं म्हणून राहिले जास्त खर्चात नको पाडू.
नाही नाही आई, जास्त खर्चात नाही पाडत. येतो मग मी. मनोज, अं, चालतं काय खाली? हो चला ना चला. अं, बोला मग बाई, कितीपर्यंत साडी दाखवू तुम्हाला? तुमचा बजेट सांगा, तशी मग मी साडी दाखवतो तुम्हाला.
अं, दाखवा ना भाऊ, पाच एक हजारापर्यंत दाखवा आणि चांगली साडी दाखव जा.
हो हो दाखवतो, साड्या गिड्या चांगल्याच दाखवतो मी आणि कलरही छान छान दाखवतो. अं, कोणासाठी पाहिजे, या पोरीसाठी?
हो काकाजी, माझ्यासाठी पाहिजे साडी.
असं असं ठीक आहे ना बाई, दाखवतो दाखवतो. कलर सांग ना तुझ्या आवडीचा कलर.
अं, तसा तर मला मरून कलर आवडते, पण तुम्ही दाखवून द्या ना तुमच्या मतानं जे कलर मला चांगले वाटन ते पाहतो मी. आणि मरून कलरचे कपडे लय जवळ आहे माझ्याजवळ, तो एकच एक कलर लय होते ना, आता मी कोणते कलरचे घेतो कपडे.
बरं बरं, अं, पाहून घ्या साडी ग्रे कलरची.
दादा ही साडी लय सिंपल झाली ना, एवढी सिंपल साडी नाही पाहिजे, चांगली दाखवा. हा बॉर्डर मोठा पाहिजे आणि त्याच्यावर काही डिझाईन पाहिजे आणि चांगले कलर दाखवा. तुम्ही एकदमच अं, पानचट कलर दाखवून राहिले बा.
नाही नाही काकू, मी फक्त तुम्हाला कलर दाखवून राहिलो, मग दाखवतो ना तुम्हाला चांगल्या साड्या दाखवतो, पॅटर्न दाखवतो मी एक एक तुम्हाला.
बरं दाखवा दाखवा.
अ, पाहून घ्या तुम्ही, फक्त पाहून घ्या, मग पसंत करणं तुमच्यावर आहे ते, माय दाखवायचं काम आहे काकू.
हो दाखवा काकाजी.
हे पाहून घ्या साडी.
अं, बाई मेघा पाहिजो हा साड्या पसंत करजो मग.
होय पाहतो ना पाहतो मी.
याच्यामध्ये बाई कलर भेटून जाईन तुले.
अं, ठीक आहे ना काकाजी, दाखवून दे जा कलर.
बॉर्डर लहान वाटते पण मेघा.
पावाले काय हरकत आहे, पाहून घेऊ.
हा पिवळा कलर.
नाही नाही पिवळा कलर काय ले हो मेघा, हा हळदीले पाहिजे पिवळा कलर.
अं, हो मोठे आई.
अजून दाखवा दादा, कलर गिलर चांगला आहे म्हणा, साडी गिडी चांगली आहे, पण पिवळा कलर नाही घेवायचा आहे.
अं, ठीक आहे ना बाई, याच्यामध्ये कलर आहे म्हटलं.
असं असं.
अं, हे साडी पाहून घ्या पर्पल कलरची.
सिंपल वाटून राहिली मला.
याच्यामध्ये आणखी हा एक कलर आहे.
अं, काकाजी चांगले पॅटर्न दाखवा ना, मस्त चांगले चांगले पॅटर्न दाखवा.
बरं दोन मिनिट थांबता का तुम्ही? काल जो माल आला त्याच्यातले साड्या दाखवतो मी.
अमाय तर मगांपासून काय आपल्याला जुने पुराणेच साड्या दाखवणं चालू होतं काय हो? अं, त्याला असं वाटलं घेऊन घेईन बा याच्यातली साडी पसंत गिसंत येईन तर, पण पसंत नाही येऊन राहिला ना आपल्याला. हो पसंत नाही आले, मलाही पसंत नाही आले. अं, पहा मग मित्रांनो, आज आलो आम्ही कपडे घ्यायले, पण कलर काही खास नाही वाटून राहिले. अं, तुम्ही सांगा बरं कोणत्या कलरची साडी घेऊ तर पोरीसाठी आणि पोरासाठी दोघाही जणांसाठी कोणत्या कलरचे कपडे चांगले वाटन सांगा कमेंट करून, मग मी त्याच कलरचे कपडे घेईन. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. चला मग सांगा बा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.